हा आपला साडेबारा तेरा तोलेचा आहे.
ओके.
एकदम लेटेस्ट डिझाईन एकदम.
वा, झिरो मेकिंग.
आणि नवीन डिझाईन मध्ये तुम्हाला झिरो मेकिंगमध्ये मिळते.
आणि याच्यावर झिरो मेकिंग.
अजून काय
हा,
अप्रॉक्स अप्रॉक्स याच्यात तुमचं लगभग दीड ते दोन लाख रुपये वाचेल.
हवंय तुम्हाला? वाचतील.
किती?
वा, दीड ते दोन लाख.
दीड लाख तर कन्फर्म.
बापरे, म्हणजे एवढी मजुरी लागली असते.
मजुरी लागली असती. दिसायला मोठी आणि वजनाला कमी.
वेळ कमी हो,
ओके.
आता ह्यात सव्वा तोल्याची चेन आहे फक्त.
वा, तर हे बघा, ही आता मी वेअर करतोय ना, चार तोल्याची आहे.
पण किती हेवी.
कशी वाटते ही पण?
मस्त.
छान वाटते बघा. नो मेकिंग मध्ये लाईट वेट मंगलसूत्र सुद्धा आहेत बघा, किती छान आणि सुंदर आहेत बघा. ते बघा, इथे ना आता आपल्याला दादा ना ट्रेंडिंग मंगलसूत्र दाखवणार आहेत.
जे आता हे
ट्रेंडमध्ये
ट्रेंड मध्ये आहेत.
ट्रेंडमध्ये आहे, आजच्या ट्रेंडमध्ये.
अच्छा अच्छा.
आणि वजन पण दोन तोलेच्या आतमध्ये आहे.
आणि डेली वेअरसाठी
तर हे बघा, हे सर्व साऊथ डिझाईन आहेत आणि स्नेहाने पण वेअर केले आहे, जेणेकरून म्हणजे एक आयडिया येईल.
आयडिया येईल तुम्हाला की वेअर केल्यानंतर ते कसं दिसेल.
आयडिया आहे. टोटल साडेनऊ तोलेचा सेट आहे पूर्ण. बँगल झाले.
ज्याला असं साऊथ इंडियन रॉयल लुक हवंय ना, तर हे सेट त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे. दहा तोलेच्या आतमध्ये, साडे
दहा तोलेच्या आतमध्ये.
एवढ्या कमी
आतमध्ये साडेनऊ
हा,
वेटमध्ये तुम्हाला मिळतंय.
ते दहा तोलेमध्ये पूर्ण अंगठी सोबत आहे पूर्ण.
सही ना?
भारी नाही?
खूपच सुंदर.
हम्म.
ऑप्शन आपल्याला समजा तेवढा मोठा नाही करायचा आहे
व्हेरायटी खूप.
हा हा.
तर आपल्याकडे लाईट पण आहे. आता हा सव्वा तोलेचा आहे,
सिम्पल सोबर चांगलं.
किती?
एक सव्वा तोलेचा आहे, अकरा
सवा.
सव्वा तोल्याचा, अकरा ग्रॅम मग.
अकरा ग्राम. जर तो बघायला जर हा नेकलेस घेतला याच्यासोबत तर आठ तोलेचा होते पूर्ण सेट.
हम्म, हम्म.
आणि बघा, तुम्हाला हवी ती तुम्ही डिझाईन घेऊ शकता बघा.
बरोबर.